हे आहेत वडील आणि हा आहे मुलगा. नगरपंचायतीच्या निवडणुकीत बाप विरुद्ध लेक अशी लढत रंगणार आहे. पण नेमकी कोणत्या नगरपंचायतीत आणि हे बाप लेक कोण आहेत तेच या व्हिडिओतून जाणून घेऊयात. अख्ख्या राज्यात नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांची रणधुमाळी जोरदार सुरू आहे. सत्ताधारी आणि विरोधक या निवडणुकांमध्ये दमदार बाजी मारण्यासाठी तगडे उमेदवार आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करतायत. कुठे इनकमिंग तर कुठे आउटगोईंग सुरू आहे. अशातच रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागरमधून एक इंटरेस्टिंग लढत पाहायला मिळणार आहे. ही लढत होणार आहे थेट बाप विरुद्ध लेक अशी. गुहागर नगरपंचायतीच्या निवडणुकीत नगरसेवक पदासाठी एकाच वॉर्डमधून वडील आणि मुलगा आमने सामने आलेत. एकाच वॉर्डमध्ये वडील विरुद्ध मुलगा अशी थेट लढत रंगणार आहे. गुहागर नगरपंचायतीच्या वॉर्ड क्रमांक तेरामध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतून राजेंद्र अर्जुन भागडे हे निवडणुकीसाठी उभे राहिलेत, तर त्यांच्याच विरोधात त्यांचाच मुलगा सौरभ राजेंद्र भागडे यानंही उमेदवारी अर्ज भरलाय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून सौरभला तिकीटही मिळालंय. आता वडील विरुद्ध मुलगा या लढतीत नेमकं बाजी कोण मारणार याकडे संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्याचं लक्ष लागलंय. तुम्ही जर गुहागरचे असाल तर या लढतीत नेमकं कोण जिंकेल, वडील मुलावर भारी पडतील की पप्पांना हरवून मुलगा वडिलांचं नाव काढेल, हे कमेंट करून नक्की कळवा.